छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी.
शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशींची तोफ नंदुरबारच्या ऐतिहासिक सुभाष चौकात धडाडणार. सायंकाळी होणार भव्य स्वागतासह जाहीर सभा, कार्यकर्त्यांमध्ये संचारला उत्साह. शिवसेनेचे विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची नंदुरबारच्या ऐतिहासिक सुभाष चौकामध्ये आज सायंकाळी सात वाजता जाहीर सभा होणार आहे. जाहीर सभेच्या व्यासपीठाची तयारी करण्यात येत आहे. अनेक वर्षानंतर आज आमदार चंद्रकांत रघुवंशींची ऐतिहासिक सुभाष चौकात होत असलेल्या जाहीर सभेकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिलेले आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या भाषणाकडे देखील अनेकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. ते कोणाच्या समाचार घेणार हा देखील औत्सुक्याचा विषय ठरलेला आहे.